हो, साईडला वा, साईडला वा.
आता एक बातमी येते खासदार निलेश लंके यांच्या संदर्भात. खासदार निलेश लंके यांनी मुंबई विधानभवन येथे आपली उपस्थिती दर्शवली आहे. खासदार झाल्यानंतर निलेश लंके हे पहिल्यांदाच मुंबईतील विधानभवन येथे पोहोचलेत. दरम्यान खासदार निलेश लंके हे विधानभवनाच्या पायऱ्यांवर नतमस्तक झाल्याचं पाहायला मिळालं. विधानभवन या पवित्र मंदिराने मला समाजासाठी काम करण्याची भरपूर ताकद आणि प्रेरणा दिली. त्यामुळेच आज मी खासदार झाल्यावर पहिल्यांदाच इथे आलो आणि दर्शन घेतलं आणि पुढे मार्गक्रमण करणार, अशी प्रतिक्रिया खासदार निलेश लंके यांनी दिली.
साधन केलंय, काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
मी 2019ला विधानसभेचा सदस्य म्हणून या विधानभवनामध्ये त्या ठिकाणी पदार्पण झाले आणि एक 4.5 वर्ष या विधानभवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे अनुभव आले आणि खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करण्याची संधी मला त्या माझ्या मायबाप जनतेने दिली आणि त्या संधीचं सोनं याच विधानभवनामध्ये या करण्याचा मी त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न केला आणि एक समाधानकारक काम येणाऱ्या 4.5 वर्षामध्ये माझ्या हातून झालं. त्यामुळं मी लोकसभेची निवडणूक लढल्यानंतर, खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच विधानभवनात आलो. त्यामुळं आज दर्शन घेतलं मी की याच मंदिराने, पवित्र मंदिराने माझ्या समाजासाठी काम करण्यासाठी भरपूर त्या ठिकाणी ताकद दिली, भरपूर प्रेरणा दिली. त्यामुळे आज या ठिकाणी मी दर्शन घेऊन परत मार्गस्थ
संसदेमध्ये.
Bureau report, news today 24, Mumbai.